हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल? मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते Aishwarya Pewal Vlogs मध्ये. मंडळी, आज तुम्ही मला नो मेकअप लुक मध्ये बघताय. The reason is आज मी माझा जो फेवरेट फेसपॅक आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते अप्लाय कसं करायचं आणि मी किती इन्ग्रेडियंट्स किती प्रमाणात घेते हे सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. एव्हरी डे बेसिसवरती मी मेकअप करतेच, पण मेकअप मी खूप म्हणजे लिटरली सांगू ना तर फक्त मॉइश्चरायझर लावते आणि खाकी पावडर लावते आणि त्यानंतर नॉर्मल माझा मेकअप रेडी असतो. त्याचाही व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला तो व्हिडिओ बघायला आवडणार आहे की नाही, म्हणून मी नक्कीच तो व्हिडिओ करीन. आणि आता येऊयात मुद्द्यावर. मी एव्हरीडे बेसिसवरती थोड्याफार प्रमाणात मेकअप का होईना करते. सगळ्यांना माहित आहेच की मी डान्सर सुद्धा आहे, त्यामुळे मला डान्स करताना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा हेवी मेकअप करावा लागतो. तर त्याच्यानंतर स्किन डॅमेज होऊ नये किंवा तर मी एव्हरीडे बाहेर असते शूटसाठी, आउटडोअर शूट्स करत असते, त्यामुळे धूळ, माती, प्रदूषण, बदलतं वातावरण ह्याच्यामुळे सुद्धा माझ्या स्किनवर त्याचा परिणाम होऊ नये आणि कधी कधी हॉर्मोनल जे चेंजेस होत असतात आपल्या बॉडीमध्ये त्यामुळे सुद्धा पिंपल्स येणं, त्याचे डाग राहणं, अशा खूप समस्या मी सुद्धा रेग्युलर बेसिसवर फेस करत असते. आणि म्हणूनच मी माझ्यासाठी एक ठरलेला फेसपॅक आहे आणि त्याचा इम्पॅक्ट मला खरं तर खूप लवकर जाणवला. सो मी सजेशन देईन की तुम्ही जेव्हा एखादा फेसपॅक ट्राय करताना तेव्हा तो फेसपॅक निदान एक महिन्यासाठी रेग्युलरली वापरून बघा, मगच तुम्हाला त्याचा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर कशा पद्धतीने होतो ना ते कळू शकतंय. तुम्ही एकदा दोनदा लावलं की लगेचच इफेक्ट होईल असं गरजेचं नाहीये आणि ते प्रत्येकाच्या स्किन टोनवरती डिपेंड सुद्धा करत असतं. त्यामुळे तुम्ही कोणताही फेसपॅक जेव्हा वापरता तेव्हा मेक शुअर की तुम्ही साधारण एक महिन्यापर्यंत तो फेसपॅक रेग्युलरली वापरा आणि मगच त्याचा जो इफेक्ट आहे तुमच्या चेहऱ्यावर कशा पद्धतीने होतो ते बघा. आता महत्वाची टिप, काही जणांची स्किन ही खूप सेन्सिटिव्ह असते, काही जणांना काही गोष्टी त्यांच्या चेहऱ्यावरती लावल्याने जळजळ होणं, इरिटेशन होणं अशा समस्या उद्भवू शकतात. अशा वेळेला काय करायचं तर पॅच टेस्ट करून घेणं फार गरजेचं ठरतं. आता बऱ्याच जणांना पॅच टेस्ट नेमकी कशी करायची ते सुद्धा माहित नसतं, त्याचा सुद्धा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला जर एखादी वस्तू स्किनवर सूट होते की नाही होत हे जर स्वतःहून समजून घ्यायची इच्छा असेल तर तज्ज्ञांकडे जा, डॉक्टरांकडे जा, त्यांच्याकडनं नक्कीच या संबंधी तुम्हाला टिप्स मिळू शकतायत. आता येऊयात मुद्द्यावर आणि जाणून घेऊयात की मी माझ्या चेहऱ्यासाठी आठवड्यातनं तीन वेळा नियमितपणे कोणता फेसपॅक वापरते. चलो let's begin. सगळ्यात आधी मी चेहरा धुवून घेणार आहे आणि मग आपण फेसपॅक अप्लाय करणार आहोत. ही खूप महत्वाची स्टेप आहे. चेहऱ्यावर कोणताही फेसपॅक लावताना, कोणताही मेकअप प्रोडक्ट लावण्याआधी चेहरा नीट धुणं हे फार गरजेचं आहे. चला आता मी चेहरा धुवून घेते. कम.
रेग्युलरली जो फेस वॉश तुम्ही वापरता त्याने तुम्हाला चेहरा नीट धुवून घ्यायचा आहे, मग फेस पॅक अप्लाय करायचा आहे.
आता चेहरा धुवून झालाय, सो मी चेहरा पुसून घेणार आहे. आणि मी एक खूप गोष्ट कॉमनली फॉलो करते, माझ्या घरामध्ये मी अशा पद्धतीचा टॉवेल माझ्या चेहऱ्यासाठी यूज करते. खूप छोटा टॉवेल आहे, इझिली कुठेही मिळेल.
चेहरा मस्त धुवून झालेला आहे. आता इन्ग्रेडियंट्स बनवण्याआधी माझी ही एक वाटी आहे. ही वाटी मी जेवणातल्या कुठल्याही खाद्यपदार्थांसाठी वापरत नाही, ही वेगळी ठेवलेली आहे आणि ही लगेच मला कळते कारण की मी माझ्या माझे जे इन्ग्रेडियंट्स आहेत फेस पॅकसाठीचे त्याचा एक वेगळा डब्बा घरात ठेवलेला आहे, त्याच्यातच ठेवलेली असते ही वाटी, त्यामुळे ही काय किचनमध्ये वगैरे तुम्हाला दिसणार नाही. आता मी कोणकोणते इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे ते दाखवते. सगळ्यात आधी मी वापरणार आहे बेसन. सो मी ह्याच्यामध्ये साधारण एक चमचा एवढं बेसन घेतलेलं आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर मी हळद घालणार आहे. तुम्ही बघू शकता हे अगदीच चिमूटभर आहे. जास्त हळद वापरली ना एकदम येलो येलो ते मग राहतं ते चेहऱ्यावर, त्यामुळे म्हणून मी एकदम चिमूटभर वापरणंच प्रेफर करते. चिमूटभर वापरलं तरी त्याचा इफेक्ट खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. दूध मी वापरणार आहे. हे उकळलेलं आहे, थंड केलेलं आहे आणि ह्याच्यात महत्वाचं साय आहे. दुधाची जी साय आहे ना ती पण बेस्ट आहे चेहऱ्यासाठी, नो डाऊट. सो मी हे ह्याच्यात मिक्स करते. सो अशा पद्धतीने साधारण ते तुम्हाला दिसेल. मी ह्याच्यामध्ये एक चमचा बेसन, चिमूटभर हळद आणि फेस पॅक बनेल त्याची जी पेस्ट तयार होईल तितकं मी दूध आणि साय, दुधाची जी साय आहे ती ऍड केले. आता ह्याच्यामध्ये मी ऍड करणार आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे ॲलोवेरा जेलचं जर झाड असेल, कोरफडचं जर झाड झाड असेल तर त्याचं डिरेक्ट गरही वापरू शकता अगदी फ्रेश, पण माझ्याकडे सध्या मार्केटमधनं आणलेलं आहे, सो तेच मी ह्याच्यामध्ये एक साधारण अर्धा चमचा यूज करतेय. आणि आता ही पेस्ट मी साधारण मला जशी कन्सिस्टन्सी एक्सपेक्टेड असते फेस पॅकसाठी त्या पद्धतीने मी हे मिक्स करून घेणार आहे. मला आणि खूप जण हे वापरतात, म्हणजे ब्रश यूज करतात चेहऱ्यावरती फेस पॅक वगैरे लावताना. मला असं वाटतं हाताने जरा जास्त असं फील येतो ना आपल्या चेहऱ्यावरती, आपण आपल्या फेसला पॅम्पर करतोय अशा पद्धतीने, त्यामुळे मी असं साधं सुधं घरगुती पद्धतच वापरणं प्रेफर करते. सो गुठळ्या ह्याच्यात राहता कामा नये ही काळजी घ्या. व्यवस्थित पेस्ट बनेल इतकं तुम्हाला ते नीट मिक्स करायचंय. मी तुम्हाला आणखीन एक सोपी टिप देऊ शकते. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स खूप असतील किंवा तर घाम खूप आला असेल किंवा तर तुम्ही धुळीतनं बाहेर कुठेतरी फिरून आला आहात आणि चेहऱ्यावर खूप डलनेस जाणवतोय, तर त्यावेळेला काय करायचं, तर दुधाची साय आणि थोडीशी चिमूटभर हळद ते हातावर घ्या, व्यवस्थित तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करून मसाज करून त्याने फेस वॉश करा. तुम्हाला चेहऱ्यावरती जे म्हणजे ते म्हणतो ना तेज आलेलं दिसेल ना, ते एक वेगळंच असेल. तर नक्की ट्राय करून बघा. मी बऱ्याचदा करते थकून आल्यानंतर. साधारण हे तयार आहे, एकदम झटपट दोन मिनिटात तयार होईल अशा पद्धतीचं. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, मला जशी एक्सपेक्टेड आहे त्या पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. अप्लाय करणार आहे चेहऱ्यावर. तुम्हाला हवं असेल तर काही जणांना इसेन्शियल ऑइल खूप वापरतात चेहऱ्यासाठी सुद्धा, तुम्हाला हवं असेल तर तेही वापरू शकता, पण मी असं साधं सोपं करणं प्रेफर करते. खूप मस्त इफेक्ट येतो ह्याचा कारण.
सो मला सवय आहे की मी फेसपॅक लावला की निदान मी thirty thirty to sixty seconds पर्यंत, म्हणजे साधारण एक मिनिटापर्यंत चेहऱ्यावर मसाज करते आणि मग दहा ते पंधरा मिनिटं मी चेहऱ्यावर ते जे फेसपॅक लावलेलं आहे ते तसंच राहू देते. दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि सुकल्यावर हे साधारण कसं दिसेल तर हे बघा, हे असं दिसेल. सो हाताला अजिबातच येत नाहीये, म्हणजे हे कम्प्लिटली सुकलेलं आहे. आता जाऊन मी चेहरा धुते. चेहरा धुवून झालेला आहे आणि खूप फ्रेश वाटतंय मला. तर मंडळी, हा जो फेसपॅक आहे मी आठवड्यातनं तीनदा नियमितपणे वापरणं प्रेफर करते आणि जर तुम्हाला तुमच्या स्किन टाईपनुसार कोणकोणते फेसपॅक वापरायला हवेत हा व्हिडिओ सुद्धा जाणून घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी प्रत्येक ओकेजनसाठी वेगळ्या पद्धतीचा फेसपॅक वापरणं प्रेफर करते, कारण की माझ्या चेहऱ्याला कोणते प्रोडक्ट्स किंवा तर कोणते इन्ग्रेडियंट सूट होतात हे मला माहिती आहे म्हणून. तर तुम्हाला सुद्धा जर असे स्पेशल ओकेजनसाठीचे नवीन नवीन फेसपॅक आणि अगदी सहज सोपे घरी करता येतील असे फेसपॅकचे वेगवेगळे टाईप जर जाणून घ्यायचे असतील तर कमेंट नक्की करा. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्ही Aishwarya Pewal Vlogs या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन करा आणि खूप जास्त हा व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching.